अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर तालुक्यातील वरूड कुलट येथील दोन भावंडाविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर ते एका व्यक्तीच्या घरावर मद्यधुंद अवस्थेत चाल करून गेले. त्यांनी कुऱ्हाडी परजल्या होत्या. क्षुल्लक कारणावरून हा वाद झाला. पोलीस सूत्रानुसार अनिल रूपराव माथने वय वर्ष सत्तावन्न, राहणार वरूड कुलट हे सकाळी नऊ वाजता ट्रॅक्टर घेऊन शेतामध्ये निघाले होते. यावेळी याच गावातील आकाश नाना पुंडकर व योगेश नाना पुंडकर हे भावंड घरातून बाहेर आले आणि आमच्या रस्त्याने ट्रॅक्टर कसा नेत आहे अशी विचारणा करीत शिवीगाळ केली. अनिल माथने यांनी ट्रॅक्टरच्या खाली उतरून शिवीगाळ करण्याबाबत जाब विचारला असता त्यांनी लोटालाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. ट्रॅक्टरवरील मजूर अशोक नेतनराव यांच्या समवेत या घटनेनंतर ते शेतात निघून गेले. परत आल्यानंतर त्यांनी येवदा पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. दरम्यान ही माहिती मिळताच हाती कुऱ्हाड घेऊन आकाश व योगेश हे अनिल माथने यांच्या घरावरती चाल करून गेले. त्यांनी घराबाहेर येण्याचे आव्हान देत माथने यांच्या दारावर कुऱ्हाडीने प्रहार केला. दुपारी चारच्या सुमारास हा थरार अर्धा ते एक तास चालला. या दरम्यान काही नागरिकांनी मध्यस्थी केल्यानंतर ते परतले. फुंडकर भावंड हे कायम मद्यधुंद अवस्थेत कुणालाही शिवीगाळ करतात असे तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे. येवदा पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवून तातडीने येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे आणि सहकारी यांनी दोन्ही आरोपींना तातडीने अटक केली. Vidarbha news bureau, Amravati.